मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश हातगाव हिमायतनगर मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो त्याच शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजप पक्ष कार्यालयात पक्षप्रवेश केला आहे नांदेडच्या हदगाव तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील तरुण कार्यकर्त्यांनी शिवसेनेला सोड चिठ्ठी देत भारतीय जनता पार्टीच्या नांदेडच्या उत्तर पक्ष कार्यालयामध्ये अॅडव्होकेट किशोर देशमुख जिल्हाध्यक्ष भाजपा यांच्या विश्वासावर शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सूर्यकांत हनवते आणि युवा मोर्चा तालुकाध्यक्ष गोलू पाटील पारडकर यांच्या पुढाकारानं भाजपाची विचारधारा लक्षात घेऊन विकासाच्या कामावर विश्वास ठेवून जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांचे कामकाज लक्षात घेऊन गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात अहोरात्र मदत करणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांनी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपवाढीचं काम केलं आहे त्यांचे कामकाज पाहून हातगावमधील शेकडो तरुण शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्त्यांनी अर्धापूर येथील भाजप पक्ष कार्यालय येथे जाहीर प्रवेश केला आपण वर्तमानपत्रात सोशल मीडियावर पाहतात की मागच्या एक महिन्यापासून हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्ह्यामध्ये तरुण कार्यकर्ते तरुण पदाधिकारी विविध समाजाचे विविध धर्माचे विविध पक्षाचे प्रवेश करत आहे याचाच भाग म्हणून हदगाव पश्चिम या भारतीय जनता पार्टीच्या मंडळामध्ये आमचे तिथले मंडळ अध्यक्ष सूर्यखांतजे पाटील आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष पाटील या दोघांच्या जाती मागासवर्गीय जातीतल्या तरुणांनी म्हणजे भाजपचा बेस्ट तरुणांमध्ये युवकांमध्ये किती व्यापक होत चाललाय आणि कसा सर्व समावेशक भाजप होत आहे त्यामुळे नरेंद्रभाई मोदी देवेंद्रजी फडणवीस आणि जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण साहेब भीमरावजी केराम साहेब श्रीजय चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करत आहे भारतीय जनता पार्टी संबंध महाराष्ट्रामध्ये प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य माणसापर्यंत पोहोचत असल्यामुळे संघटनात्मक रित्या शेवटच्या घटकापर्यंत जात असल्यामुळे हा प्रवेश दिसत आहे निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात विजय झाल्याचं चित्र तुम्हाला नांदेड उत्तर जिल्ह्यात दिसेल भारतीय जनता पार्टी कुठलं एक निवडणूक न डोळ्या पुढे ठेवतात ट्वेंटी फोर इंटू सेवन अहोरात्र निवडणुकीचं काम करत असते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पक्षाची विचारधारा संघटनेची ताकद नेत्यांचं कार्य घेऊन सातत्याने लोकांपुढे जात असते त्यामुळे कुठलीही निवडणूक आली तर भारतीय जनता पार्टी सज्ज असते भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना माझे विनम्र निवेदन आहे की सध्या सेवा पंधरवाडा चालू आहे आपले राष्ट्रनेता जगाचा हेवा वाटल असं नेतृत्व देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सतरा सप्टेंबरचा वाढदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा दोन ऑक्टोबर वाढदिवस या अंतर्गत आपण सेवा पंधरवाडा साजरा करत आहोत शेवटच्या माणसाला आपण कुठलाही आनंद किंवा जल्लोष न करता सेवाभावानं उपक्रम राबवत आहोत या पंधरा दिवसामध्ये त्या अनुषंगाने नमो नेत्र संजीवनी शिबिर चालू आहे यामध्ये एक लाखाच्या वर शस्त्रक्रिया महाराष्ट्रात पाच हजाराच्या वर्ष शस्त्रक्रिया नांदेड उत्तर जिल्ह्यात करण्याचा मानस भारतीय जनता पार्टीचा आहे गरीब माणसाला ज्यांचे नेत्र मोतीबिंदूने ग्रस्त आहेत ते त्यांना एक नवीन दृष्टी शस्त्रक्रिया करून द्यायची आहे तर साधारणपणे दहा लाख लोकांना चष्मे घरी पोहोचवण्याचा ज्यांना चष्मा डॉक्टरने सजेस्ट केलाय हाही उपक्रम भारतीय जनता पार्टी करत आहे तो निशुल्क आहे त्यामुळे मला कार्यकर्त्यांना तुमच्या माध्यमातून जनतेला आव्हान आहे की नमो नेत्र संजीवनी शिबिर जिथे कुठे असेल तिथे जावं आणि आपली नेत्र तपासणी जरूर करावं दुसरा उप उपक्रम सबंद देशामध्ये भाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांचा वाढदिवस असल्यामुळे दुसरा सामाजिक उपक्रम घेऊन चालू आहेत प्रत्येक महिलांचा तपासणी आरोग्य तपासणी शिबिर संबंध देशात पीएचसी वर आर एच वर उपकेंद्रावर चालू आहे माझी नरेंद्रभाई मोदींनी सतरा सप्टेंबरला मध्य प्रदेश येथील मध्ये बोलत असताना त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आवाहन केलंय की माझं एकच मागणं इथल्या ताईंना बहिणीला आईला की त्यांनी स्वतःची तपासणी करावी कारण त्या कुटुंबाचा आधार आहेत महिला जर सुखी असेल आणि आरोग्य तिचं ठणठणीत असेल तरच कुटुंब परिवार आणि देश ठणठणीत राहतो म्हणून त्यांनी आवाहन केलंय त्याच आव्हानाला अनुसरून माझ विनंती आहे की सर्व महिला भगिनींनी स्वतःची तपासणी करावी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोती बिंदूग्रस्त डोळ्याचा आजार असलेला पेशंट आणि प्रत्येक महिलांना या शिबिरात घेऊन जावं जेणेकरून राजकारणात काय व्हायचं ते होईल पण मोठ्या प्रमाणात तुम्हाला हे लोक आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत म्हणून माझी पुनश्च विनंती आहे की या सेवा पंधरवड्यात सगळ्यांनी सहभाग नोंदवावा लोकनायक न्यूज करिता मनोज मनपूर्वे नांदेड लोकनायक न्यूज